नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात तुम्हाला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्या आता बोलत असते की चला आता आम्ही निघतो. त्यावर गावच्या त्या मावशी बोलू लागतात की अगं तू सवाशीण आहेस, हळदी कुंकू केल्याशिवाय तुला मी जाऊ देणार नाही. खरं तर काव्याला ते आवडत नाही, पण मात्र तिच्याकडे कोणताही पर्याय नसतो, तिला हळद कुंकू करावंच लागतं. तर इकडे घरामध्ये जे आहे ते आता रम्या नंदिनीला सांगू लागते की फक्त पंधरा तास उरले आहेत तुझ्याकडे आणि तुला तुझं चॅलेंज लक्षात आहे ना? जर का तू माझ्या आईच्या विरोधात एकही पुरावा गोळा करू शकले नसले तर तुला हे घर सोडून जावं लागेल आणि मी हे नाही तर तू स्वतःहून हे चॅलेंज स्वीकारलं आहे, त्यामुळे तुला ते करावंच लागेल. काल तर तू खूप आवाज मोठा करून माझ्या आईवर एवढा घाणेरडा आरोप करत होती, आता संपूर्ण कुटुंब बघेल की तू कोणता पुरावा आणशील ते. तर नंदिनी म्हणते की ते तर वेळच सांगेल की मी काय करणार आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे वसू आत्या आता जेलमध्ये दीपकला भेटायला येते. वसू आत्या आता दीपकला बोलत असते की आता मला या सगळ्या संकटात फक्त तू वाचू शकतो, मला पूर्ण विश्वास आहे की नंदिनी तुझ्याकडेच येणार, पण मात्र तुला मदत माझी करायची आहे आणि जर का तू असं केलं तर तुझा ही सूड पूर्ण होईल, असं वसू आत्या त्याला भडकून देते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता दीपक कुणाच्या सा-, साईडने साक्ष देतो. पण तुम्ही मालिका पाहताय का आता? ही मालिका तुम्हाला आवडते का ही ते कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.